ओबीसी अपनी ऐसी तैसी करे, रामदेव बाबाच्या या विधानानंतर आता ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात रामदेव बाबा विरोधात राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून निषेध नोंदवण्यात आलाय. टावर चौक परिसरात ओबीसी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी रामदेव बाबाच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करत आपला रोष व्यक्त केलाय. काही दिवसापूर्वी एका कार्यक्रमात रामदेव बाबाने आपण अग्निहोत्री ब्राह्मण असून लोक मला ओबीसी समजतात, ओबीसी अपनी ऐसी तैसी करे असं विधान केलं होतं. या विधानानंतर ओबीसी समाज बांधवांच्या भावना दुखावल्याने राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी रामदेव बाबा विरोधात कारवाई करण्याची मागणी देखील राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून करण्यात आली आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, बाबा रामदेव मुर्दाबाद. अपमान करणाऱ्या रामदेव बाबाचा निषेध असो. ओबीसी समाजाचा अपमान करणाऱ्या रामदेव बाबाचा निषेध असो. निषेध असो, निषेध असो. बाबा रामदेवचा निषेध असो.